तळवलकरांचा आदेश, भाजप पदाधिकाऱ्यांना सकाळी उपस्थिती बंधनकारक. सोलापूर महापौर उपमहापौर निवडणुकीसाठी भाजपात शिस्तबद्ध तयारी. विशेष सभेपूर्वी सकाळी दहा वाजता पक्षनेता कार्यालयात उपस्थित राहण्याचे रोहिणी तळवलकर यांचे आदेश. सोलापूर महानगरपालिकेतील महापौर व उपमहापौर पदासाठी शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता होणाऱ्या विशेष सभेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. या अनुषंगाने भाजपच्या नवनिर्वाचित सत्याऐंशी नगरसेवकांचे महत्त्वपूर्ण बैठक सारस्वत ब्राह्मण समाज मंगल कार्यालयात पार पाडली. बैठकीस शहराध्यक्ष रोहिणी तळवलकर, गटनेते नरेंद्र काळे, महापौर पदाचे उमेदवार विनायक कोंड्याल, उपमहापौर पदाचे उमेदवार ज्ञानेश्वरी देवकर यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत गटनेते नरेंद्र काळे यांनी सभागृहातील कामकाजाबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तळवलकर यांनी सर्व नगरसेवकांनी शुक्रवार सकाळी ठीक दहा वाजता महापालिकेतील पक्षनेता कार्यालयात अनिवार्यपणे उपस्थित राहण्याचे आदेश दिले. सभागृहात प्रवेश करण्यापूर्वी पक्षनेते नगरसेवकांना पुढील रणनीतीची माहिती देईल, असे त्यांनी स्पष्ट केले. याच बैठकीत भाजपच्या वतीने सर्व नगरसेवकांना व्हीपही बजावण्यात आला असून महापौर उपमहापौर निवडणुकीत पक्षशिस्त पाळण्याचा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.